संगमनेर वनविभागामध्ये वनपाल म्हणून सेवानिवृत्त झालेले सुहास उपासनी यांचा सेवापूर्ती सोहळा आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आला. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक सुभाष इथापे, शिवाजी फटांगरे, एस एस दौंड, सागर माळी, सहाय्यक वनसंरक्षक पनवेल आणि संगमनेरचे सहाय्यक वनरक्षक संदीप पाटील, सिन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी हर्षल पारेकर, संगमनेर वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सागर केदार, सचिन लोंढे, सुभाष सांगळे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. संगमनेर येथील वनविभागामध्ये सुहास उपासनी यांनी वनमजूर ते वनपाल अशी छत्तीस वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केली आहे. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली वनविभागामध्ये नोकरीस लागले. त्यानंतर त्यांनी दोन हजार एक साली संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली मुंबई येथे वनरक्षक पदावर पदोन्नतीनं बदली झाली. त्याच दरम्यान त्यांनी वन्य प्राण्यांचा अगदी जवळून अभ्यास केला. तेथेच त्यांनी साप पकडण्याची कलाही आत्मसात केली. सन दोन हजार पाच साली अकोले वनविभागामध्ये चास येथे काम करत असताना वन्य प्राणी यांच्या शिकारीस आळा घातला आणि वनसंवर्धनाला महत्त्व दिलं गेलं. दोन हजार सहामध्ये त्यांची शहापूर येथे प्रशिक्षणासाठी बदली झाली. दोन हजार सात साली संगमनेर वनविभाग भाग एक येथे निमज या ठिकाणी बदली झाली. त्या ठिकाणी केलेले वनरोपण आजही इतरांना पथदर्शी प्रकल्प ठरत आहे. संगमनेर खुर्द येथील वनविभागाच्या रोपवाटिकेची जबाबदारीही त्यांनी सांभाळली असताना आमदारांची रोहियो समिती दाखल झाली. त्यावेळी त्यांनी रोपवाटिका पाहणी केली असता उत्कृष्ट शेरा दिला होता. याचबरोबर त्या आमदारांच्या मतदारसंघात संगमनेरसारख्या रोपवाटिका बनवण्यासाठी सूचना केल्या होत्या. त्याचवेळी जिल्हाधिकारी कार्यालय रोहियोच्या कामाबद्दल सत्कार झाला होता. सन दोन हजार वीसमध्ये वनपाल संवर्गात पदोन्नती होऊन पानोडी संगमनेर भाग तीन येथे बदली झाली आणि तेथून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साली ते सेवानिवृत्त झाले. दरम्यान याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
माझ्या वनविभागाच्या कुटुंबामध्ये एकतीस वर्ष सेवा केली आहे. त्या एकतीस वर्षामध्ये माझ्या विभागाने मला भरभरून प्रेम दिले. तसेच मी आत्ता ज्या मान्यवर अधिकाऱ्यांचे नावं घेतले त्यांनी मला खूप प्रेम दिलं, माझ्या पाठीशी खंबीर उभे राहिले. त्यातल्या त्या दौंड साहेबांच्या हाताखाली मला दोनदा काम करण्याची संधी मिळाली. एक मी वनमजूर असताना आणि एकदा मी वनरक्षक असताना. तसे दौंड साहेब म्हणजे ते जर चिडले तर मग खतरनाक बोलायचे मला ते. सापाच्या बाबतीत तर अक्षरशः परत फक्त मारणं बाकी राहिलं होतं मला, एवढे चिडले होते. तर त्यांचं हे विशेष प्रेम माझ्यावर असल्या कारणामुळे ते तेवढं माझ्यावर अधिकार गाजवायचे.
आणि वन खात्यातला माझा जी सर्व्हिस झालेली आहे, तर कामाबाबतची मला जी आवड होती त्यामुळे काम हे काम मला वाटलं नाही. तो एक प्रत्येक दिवसाचा उत्सवच उत्सवच होता माझ्यासाठी. म्हणजे त्यामुळे मला कामाचा कोणत्या प्रकारे कंटाळा येत नव्हता. ज्यावेळेस मला आज्ञा आदेश यायचा त्यावेळेस मी लगेच हजर व्हायचं, कारण की तो माझा आवडीचा विषय असायचा. म्हणजे वाईल्ड लाईफ वगैरे या बाबतीत तर तो माझा आवडीचाच विषय होता. आणि वाईल्ड लाईफच्या बाबतीत मला सर्वात जास्त ज्ञान मी जे चार वर्ष बोरिवलीला होतो तर त्यामुळे तिथं मला सर्वात जास्त वाईल्ड लाईफच्या बाबतीत अभ्यास करायला मिळाला. तिथं मला सर्वात जास्त ज्ञान मिळालं आणि त्या ज्ञानाचा उपयोग मला इथं संगमनेरमध्ये असताना काम करताना उपयोग आला. अमोल भाऊ, आपली संगमनेरची रेस्क्यू टीम एवढी पॉवरफुल आहे तर कोणत्या प्रकारचं कठीणातलं कठीण रेस्क्यू हे संगमनेरची रेस्क्यू टीम करते. आणि त्या त्यामध्ये आमचे धडाडीचे एक नवीन कर्मचारी संतोष पारधी यांचं नाव मी आवर्जून इथे घेतो, तर ते आमचे शार्प शूटर आहे. डार्ट मारण्याचं काम आम्ही त्यांच्याकडेच देतो. आधी रेस्क्यूच्या याला ते सतत आघाडीवर राहतात. म्हणजे एक उत्कृष्ट प्रकारचे आमचे सहकारी तयार झालेले आहे आणि त्यांनी त्या रेस्क्यू टीममध्ये ज्यांना ज्यांना आवड होती त्यांना सगळ्यांना समावेश करून एक उत्कृष्ट रेस्क्यू टीम आमची इथं झालेली आहे. आणि कठीणातल्या कठीण रेस्क्यू आम्ही त्यांच्या मा सहकार्याने पूर्ण केलेले आहे. त्यांच्यावर एकदा एका रेस्क्यूमध्ये बिबट्यानी हल्ला केला होता, तर त्यांचा हात अक्षरशः कडाकडा चावला होता, तर ते सुद्धा आपले कुठे हॉस्पिटलला ॲडमिट होते. त्यामुळे आमच्यावर सुद्धा बिबट्याचे प्राणघातक हल्ले होतात रेस्क्यू करताना. त्याच्यानंतर हायवेला एकदा असाच एक बिबट्या वाहनाच्या याच्यामध्ये जखमी झाला होता. त्यावेळेस मी आणि लोंढे साहेब आम्ही थोडक्यात वाचलो, नाही तर त्या दिवशी आमचा त्या बिबट्याने गेमच केला असता. म्हणजे असे होतात. आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी ज्या ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस तिथल्या नागरिकांशी संभाषण करत असतो की तुम्ही ज्यावेळेस डोमेसियल प्राणी पाळतात, शेळ्या मेंढ्या वगैरे, तर ते बंदिस्त करा, त्याला पूर्ण जाळी मारा. आता मी ज्या भागात कार्यरत होतो तर तिथं जवळजवळ एक ऐंशी टक्के लोकांनी बंदिस्त.
यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संदीप पाटील साहेब, सुभाष सांगळे साहेब, सागर केदारजी, सागर माळी, सचिन लोंढे, एस एस दौंड साहेब, इताबे साहेब, फटांगरे साहेब, माझे सहकारी रामभाऊ राणे, आमचे मार्गदर्शक शरद नाना थोरात, उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय तसेच बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस म्हणजे सुहासरावांच्या जीवनातील एक विशिष्ट असा दिवस म्हणावा लागेल. कारण छत्तीस वर्ष एखाद्या कार्यामध्ये सेवा दिल्यानंतर ज्या ज्या अधिकाऱ्यांबरोबर आपण काम केलंय त्या सर्वांनी त्यांच्याविषयी जे गौरवोद्गार काढलेत, निश्चितच त्या माध्यमातून असं दिसून येतंय का अधिकारी कुणी असू, सुहासराव मात्र आपल्या जागेवर आपल्या कामाच्या ठिकाणी त्यांनी एक त्यांची वेगळी ओळख अशी निर्माण केली आहे. आमदार नसताना काही प्रसंग आले वन विभागाचे, काही फोन यायचे कार्यकर्त्यांचे, बिबट्याची संख्या संगमनेरमध्ये खूप वाढली, वन विभाग संगमनेर बिबट्या हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. परंतु ज्या ज्या वेळेस सुहासरावांना फोन करायचो त्यावेळेस त्यांच्याकडून पिंजरा पाठवण्याचं काम होत होतं. प्रत्येक बाबतीत वन विभागाच्या कोणाची अडचण असेल, कुणी मित्रपरिवारांनी काही सल्ला मागितला तर मी आवर्जून सुहासरावांचं नाव सांगायचो, अजिंक्यला सांगायचो, अजिंक्य बाबांना सांग की आपल्या जवळील आहे, यांना मदत झाली पाहिजे. ज्या पद्धतीने त्यांनी इथं बिबट्याबाबत आता मगाशी साहेबांनी सांगितलं का रात्रीचे बारा बारा तास ते लक्ष देऊन राहायचे, जे कामाप्रती त्यांची सेवा जी सुरुवात झाली ते कंत्राटी कर्मचारी म्हणून झाली आणि नंतर त्याच संगमनेर उपविभागामध्ये ते एक अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले. आज छत्तीस वर्ष सेवा देतांनी निष्कलंकपणे सेवा दिली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेल. कारण आजच्या या धकाधकीच्या व शासकीय काम करताना बरेच अधिकारी खाजगीत सांगत असता काम करणं खूप अवघड झालंय, परंतु उपासनी काकांनी ज्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात काम केलं त्यामुळे त्यांचा एक वेगळा ठसा या माध्यमातून पुढे आलाय. दोन हजार एक मध्ये त्यांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान येथे काम केलं, तिथून जवळून त्यांनी साप पकडण्याची कला आत्मसात केली. आता साहेब दौंड साहेब म्हणले तर त्यांच्यावरती रागवत होते, परंतु साहेब आज संगमनेरमध्ये सापाची संख्या खूप मोठी आहे.
काही साप आम्ही ठेचलेत, काही बिबटे आम्ही ठेचलेत. भविष्यात जे थोडेफार राहिलेत वन सफारीच्या माध्यमातून म्हणा किंवा बिबट्यांचा पुढील याच्यामध्ये वेळोवेळी हा प्रश्न उद्भवला गेलाय. चार दिवसापूर्वीच जुन्नरचे आमदार शरदराव सोनवणे असतील, आमचा विषय झाला होता सभागृहामध्ये, एक प्रश्न आला होता बिबट्यांच्या वरती. तर त्यावेळेस अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की आपण यामध्ये एक बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे सुद्धा संगमनेरात यापूर्वी झालेल्या बिबट्याच्या ज्या काही घटना होत्या त्यामध्ये स्वतः लक्ष देऊन होते. मधल्या कालावधीमध्ये काही लोकांनी सांगितलं की आर्थिक मदत मिळते, परंतु वन विभाग जरी आर्थिक मदत देत असलं तरी आज त्या कुटुंबातील व्यक्तीची ज्यावेळेस हानी होती त्यावेळेस त्या कुटुंबालाच त्याची पैशामध्ये किंमत होत नाही. तर भविष्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला शक्य आहे सुहासरावांचं मार्गदर्शन पुढील काळात सुद्धा आपल्याला.
या कार्यक्रमास त्यांच्या पत्नी सुषमा उपासनी, विनायक उपासनी, प्राध्यापक अमोल बिवरे, अनिल बिवरे, निखिल बिवरे, योगेश उपासनी, अविनाश उपासनी, निलेश उपासनी, स्वप्नील उपासनी, रवींद्र उपासनी, ॲडव्होकेट अजिंक्य उपासनी, डॉक्टर वर्षा उपासनी, प्रवीण मुळे, निलेश देशपांडे, निरंजन भालेराव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वागत विजय नागरी पतसंस्थेचे व्यवस्थापक योगेश उपासनी यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट अजिंक्य उपासनी यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.